तर हॅलो फ्रेंड्स, मी swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा खूपच स्पेशल आहे, कारण की आम्ही आणले तुमच्यासाठी फक्त अठ्ठावीस लाखात two B H K row house आणि तेही बाराशे स्क्वेअर फीटचे. लोकेशन असणार आहे आपलं आजचं पिंपळगावला असलेल्या निफाड फाट्याजवळ आपला आजचा हा रो हाऊस आहे, म्हणजे हायवेपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर. आपल्याला आपल्या या प्रोजेक्टपासून हायवे पण बघायला मिळतो. बाकी आपण आपल्या या रो हाऊसच्या आजूबाजूला बघितलं तर द्राक्षाचे बाग आपल्याला सर्व बाजूला बघायला मिळतात. तर असा असणार आहे आपला आजचा हा टू बी एच के बाराशे स्क्वेअर फीटचा प्रोजेक्ट. प्राईस असणार आहे अठ्ठावीस लाख रुपये. या प्रोजेक्टची आपण पूर्ण माहिती घेणार आहोत, पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम आपण या प्रोजेक्टचं एलिव्हेशन बघू शकतो. सुंदरसं डिसेंट एलिव्हेशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. तर आत देखील बघूया. सुरुवातीला आपल्याला हे टू वेचं गेट बघायला मिळतं आणि इथून आत आल्यानंतर आपली ही पार्किंग असणार आहे. साईज बघायला मिळते बारा फूट बाय साडे तेरा फूट, चांगली मोठी साईज आहे. मेन म्हणजे चांगली विड्थ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि समोरच्या बाजूला आहे आपला मेन डोअर. वास्तूप्रमाणे उत्तर दिशेला आपला हा मेन डोअर असणार आहे आणि इथून आत आल्यानंतर आपला लिव्हिंग एरिया. या ठिकाणी आपल्याला बारा फूट बाय तेरा फुटाचा तुमचा लिव्हिंग एरिया बघायला मिळणार आहे. साईज मोठी आहे, मेन म्हणजे विड्थ जवळपास बारा फुटाची बघायला मिळते. या मिडलच्या रोजमध्ये समोर एक विंडो असणार आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्याला आपल्या लिव्हिंगमध्ये बघायला मिळतो. त्याचप्रमाणे आपण जर सर्व इलेक्ट्रिक स्विच बघितले तर हे आपल्याला जी एम कंपनीचे बघायला मिळणार आहे. आणि या ठिकाणी असणार आहे आपला जिना. हा पूर्ण आर सी सी जिना आहे, जो की आपल्याला ग्राउंडपासून तर वरती टेरेसपर्यंत बघायला मिळतो. जिन्याच्या पुढे असणार आहे टॉयलेट आणि बाथरूम दोघेही सेपरेट, आणि टॉयलेटच्या समोर तुमची बेसिन. आणि तुमच्या वॉशरूमपासून पुढे असणार आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते बारा फूट बाय दहा फूट, चांगली मोठी साईज आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे तुमच्या किचनच्या समोरच तुमचा डायनिंग एरिया पण बसतो. एल शेपमध्ये किचन ओटा आहे. वास्तूप्रमाणे आपल्याला पूर्व दिशेला बघायला मिळतो. सुंदरशा टाईल्स आपल्याला समोर बघायला मिळतात. एक विंडो आहे ज्यामुळे चांगला प्रकाश तुमच्या या किचनमध्ये राहील आणि त्यासोबतच इथे आपल्याला एक लॉफ्ट देखील काढून दिलेला आहे.
सर्व इलेक्ट्रिक फिटिंग जी की किचनमध्ये गरजेची आहे सर्व करून दिलेली आहे. बाकी या ठिकाणी असणार आहे तुमचा ड्राय एरिया. ड्राय एरियाची साईज मोठी आहे, सहा फुटाचा ड्राय एरिया तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो आणि त्यासोबतच बारा फुटाची विड्थ तुम्हाला तुमच्या ड्राय एरियासाठी मिळणार आहे. बाकी या ठिकाणी आपल्याला एक प्लंबिंगचं कनेक्शन सुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे. तर असं झालं आपला हा ग्राउंडचा एरिया. वरती असणार आहे आपले दोघे बेडरूम, तेही बघूया चला. तर वर देखील बघूया. तर आता आलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आहे आपले दोघेही बेडरूम आणि दोघेही बेडरूमच्या मध्ये आपला एक वेस्टर्न कमोड, डब्ल्यू सी आणि बाथ दोघंही एकत्र आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. साईज मोठी आहे, सॉफ्ट फ्लोची सर्व फिटिंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. एक वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेला आहे, मॅट फिनिशमध्ये सर्व टाईल्स असणार आहे. बाकी सर्व प्लंबिंग कनेक्शन आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि या ठिकाणी आपला पहिला बेडरूम. तर हा आपला पहिला बेडरूम आहे. साईज बघायला मिळते दहा फूट बाय बारा फूट, चांगली मोठी साईज आहे, ज्यामध्ये मोठा बेड पण व्यवस्थित बसेल एवढी साईज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. कबर्डसाठी पण चांगली जागा मिळेल. त्यासोबतच आपल्याला इथे पण एक विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन या रूममध्ये देखील असेल. तर हा झाला तुमचा फर्स्ट बेडरूम. माझ्या पाठीमागे आहे आपला सेकंड बेडरूम. तर हा आहे आपला सेकंड बेडरूम. साईज सेम बघायला मिळते, म्हणजे दहा फूट बाय बारा फुटाचा तुमचा हा सेकंड बेडरूम देखील असणार आहे. साईज मोठी असल्यामुळे फर्निचर एकदम व्यवस्थित होईल आणि त्यासोबत तुम्हाला इथे अटॅच बाल्कनी देखील बघायला मिळते. तर ही तुमची बाल्कनी आहे, जवळपास आठ फुटाची बाल्कनी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. विड्थ सेम आहे, बारा फुटाची विड्थ तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमच्या प्रायव्हसीसाठी पार्टिशन म्हणून आपल्याला इथे दहा फुटाची वॉल करून दिलेली आहे आणि समोरच्या बाजूला आपल्याला एसीची रेलिंग बघायला मिळते. तर असं झालं संपूर्ण आपला हा two B H K row house. आता मेन राहील आपला टेरेस, तोही बघूया चला. तर आता आलो आपण आपल्या टेरेसवर. तुम्हाला एक गोष्ट मी सांगितली होती की आपल्याला ग्राउंडपासून तर वरती टेरेसपर्यंत आर सी सी बघायला मिळतो. प्राईस बघा फक्त अठ्ठावीस लाखात आणि ज्या तुम्हाला गोष्टी या ठिकाणी मिळत आहे ना, कुठेच कंपॅरिझन नाही आहे. बाकी हा आपला टेरेस आहे, साईज मोठी आहे, ब्रिक बॅट कोबा केलेला आहे, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला या ठिकाणी होत नाही. आणि त्यासोबत तुम्हाला तुमच्या वॉटर स्टोरेजसाठी प्लास्टो कंपनीची टाकी ही वरती प्रोव्हाइड केली आहे आणि त्यासोबतच अंडरग्राऊंड दीड हजार लिटरची वॉटर टँक देखील मिळणार आहे. जसं की तुम्हाला मी सुरुवातीला म्हटलं होतं, आपल्या या प्रोजेक्टच्या आजूबाजूला आपल्याला बरेचसे मळे पण बघायला मिळतात आणि समोरच्या बाजूला आपला पूर्ण डेव्हलप एरिया बघायला मिळतो.
आणि या ठिकाणी आपला फ्रंट टेरेस. तर असा संपूर्ण आपला two B H K row house आहे. प्राईस जसं की तुम्हाला म्हटलो अठ्ठावीस लाखामध्ये तुम्हाला हा two B H K row house मिळणार आहे. आणि लोकेशन असणार आहे आपला आजचं पिंपळगावला सद्गुरू नगरमध्ये. लोकेशन जर बघितलं तर समोरच्या बाजूला मुंबई आग्रा हायवे आपल्याला दिसत असेल. मुंबई आग्रा हायवेपासून फक्त सातशे ते आठशे मीटरच्या अंतरावर आपला हा प्रोजेक्ट आहे आणि त्यासोबतच निफाड हायवे पण आपल्या या प्रोजेक्टपासून जवळ आहे. दोघांच्या मध्यभागी आपला आजचा प्रोजेक्ट आहे. समोरच्या बाजूला आहे निफाड फाटा आणि निफाड फाट्याच्या जवळ असलेल्या या सद्गुरुनगरमध्ये आहे आपला आजचा हा two B H K project. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी आहे तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा two B H K row हाऊसचा project. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.